आणि आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, सर्वजण मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होते, अखेर खुशखबर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एप्रिलचा हप्ता 2 मे रोजी तुमच्या खात्यात जमा झाला होता, परंतु आता जो काही हप्ता आहे मे महिन्याचा, तो मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणे सुरू, त्याबद्दल सर्वात मोठी अपडेट आली. तर आजची सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे. ज्या पण बहिणी लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, अशा पात्र लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. आताची सर्वात मोठी बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन महत्त्वाचे अपडेट आहेत लाडक्या बहिणींसाठी. पहिली प्रथम अपडेट आहे कर्ज संदर्भात आणि दुसरी मोठी बातमी आहे मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. पहिली कर्ज संदर्भात अपडेट अशी आहे की आता सरकार लाडक्या बहिणींना 40,000 रुपयेपर्यंत कर्ज देणार आहे. तर आताची ही सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींना 40,000 रुपयेपर्यंत कर्ज मिळणार आहे आणि जे काही कर्ज आहे त्याची परतफेड, जे काही हप्ते असणार आहेत ते लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयेमधून ते हप्ते कट होणार आहेत. तर या संदर्भात अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे, परंतु याबद्दल अजून काही निर्णय झाला नाही, फक्त या संदर्भात भाष्य झालेलं आहे, या संदर्भात फक्त माहिती देण्यात आलेली आहे. चला, पुढील सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता. मे महिन्याचा हप्ता कधी जमवली याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. बघा, मे महिन्याचा हप्ता अजून जमा झालेला नाही, अजून सुरुवात झालेली नाही. 20 मेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये येणार आहेत. आलं लक्षात? तर आताच्या सर्वात मोठ्या अपडेट लाडक्या बहिणींसाठी होत्या.